दूध न आटवता आणि अजिबातही खव्याचा वापर न करता ही झटपट अशी एक 15 ते 20 मिनिटात तयार होणारी keshar basundi कशी बनवायची ते पाहूया. keshar basundi बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी पातेलं इथं गरम करायला ठेवू. तर त्यामध्ये घालूयात 1 लिटर गाईचं दूध. तुम्हाला म्हशीचं वापरायचं असेल तर म्हशीचं वापरलं तरीही चालेल, पण मी इथं गाईचंच घेतलं आहे आणि 1 लिटर आहे. हे घेतलेलं दूध कच्चंच आहे, तर ह्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची. पण झटपट अशी basundi बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथं पातेलं घेतलं आहे. तुम्हाला जर आटवून basundi करायची असेल ना तर मोठी कढई किंवा पसरट पॅन असं घेतलं तरीही चालेल. दुधाला छान अशी उकळी आली की आता आपण काय करायचं, हलवून घेऊयात. त्या दुधाला आपल्याला 1-2 मिनटं असंच मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचं आहे. 1-2 नाही, ही basundi आपण झटपट करणार आहोत, त्याच्यामुळे ह्याला फार उकळून घ्यायची गरज नाही. 1-2 मिनटं उकळून घेऊ. आता आपली basundi पटकन आटण्यासाठी आणि घट्ट दाटसर होण्यासाठी इथं मी घेतली आहे एक अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. डेअरी व्हाईटनर घेतलं तरीही चालेल, शक्यतो मिल्क पावडर घ्या. तर यामध्ये आपण घालायचं आहे दूध. डायरेक्ट जर दुधात मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होतात, त्याच्यामुळे असं साईडला घेऊन आधी मिश्रण करून घ्यायचं आणि मगच दुधामध्ये एक 3 टेबलस्पून मिसळून घेऊ. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार आहे पावडर आणि दुधाचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत केशर, ज्याची की आपण basundi बनवतोय, keshar basundi. एक 10 ते 15 केशरचे धागे आणि ही आपली तयार पेस्ट घालून घेऊ. आता ह्याला ढवळून मिक्स करून घ्यायचं. आता याला सतत ढवळत मिक्स करून घेऊ. आपली basundi विकत मिळते तशी दिसावी, keshar basundi म्हणजे डेअरीमध्ये जशी keshar basundi मिळते तशी दिसावी, यासाठी मी इथं फूड कलर घालते, येलो फूड कलर एकदम थोडासा घालायचा आहे, ऑप्शनल आहे पण छान रंग दिसतो त्यासाठी मी घालते. फुल गॅस करून ह्याला आपण आता एक 10 मिनटं उकळून सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली दूध लागण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे लागतंच, त्यामुळं सतत ढवळत राहायचं. सतत ढवळत राहिल्यानंतर एक 5 मिनिटांनी बघा मस्त आपल्या बासुंदीला कलर आला आहे. केशरचाही छान असा सुरेख कलर उतरतो. आता ह्याला एक 5 मिनटं आणखी असंच ढवळत राहायचं आहे. बासुंदीमध्ये काजू, पिस्ता, ड्रायफ्रूट्स असे नसतात, त्यामुळे मी नाही टाकले.
जर तुम्हाला आवडत असतील तर ह्या स्टेजला टाकले तरीही चालते. घरी केलेल्या बासुंदीची चव ना खरंच खूप छान लागते आणि एकदम प्युअर असते, आपल्या डोळ्यासमोर बनवलेली असते, त्यामुळं ही नक्की तुम्ही घरी ट्राय करा. आणि मिल्क पावडरने जवळपास एक 99% चव आपल्याला ओरिजिनल बासुंदीची चव मिळते. तुम्ही बघू शकता आपली basundi हळूहळू दाट व्हायला लागली आहे. आता यामध्ये आपण घालतोय पाऊण वाटी साखर. आता साखर टाकल्यामुळं आपली basundi पुन्हा एकदा थोडीशी पातळ होते, तर तिला उकळून घेऊ. साखरेचं पाणी होतं त्याच्यामुळं थोडी basundi पातळ होते परत, त्याच्यामुळे आणखी एक 5-10 मिनटं आपण असंच उकळून देऊया. फक्त मध्ये मध्ये ढवळत राहायचं, नाहीतर basundi खाली पातेल्याला करपेल. तर इथं आपली मस्त basundi तयार झाली आहे, बघा मस्त झाली आहे दाटसर. आता शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा विलायची पावडर. तुम्हाला नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल, पण ह्याने खूप छान फ्लेवर येतो. एकदा ढवळून घेऊ. मस्त आपली केशर विलायची basundi तयार आहे. आता ही basundi थंड झाली ना की ही आणखी दाटसर होणार.
तर ह्या प्रजासत्ताक दिनाला ही बासुंदीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. एरवी तेरवीच्या सणांना आपण काही ना काही करतच असतो, तर हा तर आपला राष्ट्रीय सण आहे, ह्याही सणाला आपण काहीतरी स्पेशल असं करून साजरा करूयात. तर सांगा, आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.